पुण्याच्या गणेशोत्सव मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. ऐतिहासिक अशी पार्श्वभूमी आणि संस्कृती साज असलेल्या ह्या मिरवणुकीची खरं तर सुरुवात झाली. लक्ष्मी रोडनी मानाचे गणपती मार्गस्थ झाले. मात्र यंदाच्या मिरवणुकीमध्ये जे वैशिष्ट्य ठरणार आहे ते त्वष्टा कासार मंडळाचा जो हत्ती आहे आणि ह्या हत्तीच्या पाठीवर विराजमान झालेली त्यांची शमीच्या झाडातील एकमेव जी मूर्ती आहे, गेले 100 वर्षाहून अधिक ही मूर्ती त्यांनी जपलेली आहे. आणि जो हत्ती त्यांनी आणलेला आहे, खरं तर हा हत्ती आपल्याला वाटतो अगदी खराखुरा जिवंत हत्ती आहे, मात्र तसं नाहीये. हा हत्ती पूर्णपणे फायबरचा आहे, मात्र त्या मशीनच्या द्वारे पूर्ण त्यांनी हत्तीला सजीव रूपात घेऊन आलेले आहेत आणि संपूर्ण पुणेकर हे हत्तीला पाहण्यासाठी आता गर्दी करतात. त्यामुळे यंदाच्या मिरवणुकीमध्ये त्वष्टा कासारचा जो हत्ती आहे तर या मिरवणुकीचं वैशिष्ट्य ठरलं तर आपल्याला नवल वाटायला नको. ज्यांनी संकल्पना आणली हे मंडळाचे पदाधिकारी आपल्या समवेत आहेत. संकल्पना कशी सुचली, आज मिरवणुकीच्या आधीच एवढा रिस्पॉन्स मिळतोय?
हो, मिरवणुकीचा आधीच एवढा रिस्पॉन्स मिळतोय, तर आता मिरवणुकीमध्ये एकदम धुमाकूळच होऊन जाईल. आता तसं आपल्याला हा बघितलं तर आपण केरळवरून आणलेला हत्ती आहे आणि सगळं रोबोटिक होणार आहे त्यामध्ये. त्यामुळे आपलं काय होतं, वाहतूक कोंडी होते आपल्या ह्याच्यामध्ये, ती आपल्याला एक करून टाकायची. आणि एकमेव मूर्ती जसं गणपती आपला आहे हत्तीचं रूप म्हणजे आपलं हे करायचं, जसं हत्ती हा शांततेचा रूप आहे, आपण शांती संदेश पण देत आहोत त्यातून.
शांतीचं रूप देत आहे. खरं तर गजानन हे देखील म्हणजे श्री गणेश देखील एक गजाननाचं हत्तीचंच रूप आहे आणि कुठल्याही प्रकारचं ट्रॅफिक होऊ नये, मिरवणुकीला अगदी कुठल्याही मोठ्या प्रकारचे रथ वगैरे असू नये, छोट्या मोठ्या प्रमाणाचा जो हत्ती आहे तो घेऊन ते यंदा मिरवणुकीमध्ये सहभागी होणार. काही पुणेकर देखील आपल्या समवेत आहेत, त्यांना या हत्तीला बघून कसं वाटतंय का? पहिल्यांदा प्रत्यक्षदर्शी तुम्ही हत्ती जेव्हा पाहिलात तेव्हा काय मनामध्ये पडलं?
नाही, हे आम्ही प्राणी वाचवा यासाठी हे केलेले आहे. वनतारा प्राण्यांसाठी हे केलेले आहे.
प्राण्यांसाठी.
हो.
खरं तर प्राण्यांची हत्या केली जाते, प्राण्यांची तस्करी केली जाते, ते होऊ नये त्यासाठी त्यांनी याच्यातूनच या मिरवणुकीमधूनच एक सामाजिक संदेश देण्यात म्हणजे त्यांनी तो दिलेला आहे. खरं तर पुण्याची संस्कृती जपण्याचं काम आता पुढची पिढी करत आहे. अनेक नवनवीन उपक्रम राबवून समाजामध्ये सौख्य सौख्य कसं राहील हे ते सगळं आता जपत आहेत. ते तुम्हाला कसं वाटलं पहिल्यांदा हत्ती बघितलं?
पहिल्यांदा ओरिजिनलच हत्ती आहे असं वाटलं आणि जवळ आल्यानंतर कळालं की त्याच्यामध्ये नाही.
काही पोलीस बांधव देखील आहेत जे मिरवणुकीचा देखील आनंद घेत आहेत, ते देखील आहेत, बंदोबस्तासाठी आलेले आहेत. मिरवणुकी बघताय पुण्याची, पहिलाच अनुभव आहे की
नाही, माझा आता बंदोबस्ताला मला तिसरा चौथं वर्ष आहे बंदोबस्ताला आहे, त्यामुळं असं एवढं काय सांगू शकत
हत्ती बघून काय वाटतंय?
हत्ती मी पहिल्यांदा बघतोय हत्या.
खरा आहे का खोटा आहे?
नाही, खोटा हत्ती येतो.
खोटा हत्ती.
हा, ह्याच मंडळाला बंदोबस्ताला होतो मी.
हो का?
हा, तुष्टा कसा समजला.
बर, गोष्ट कसं आता हत्ती खरा असं पुणेकरांना वाटतोय?
हा, नाही, खोटा हत्ती तो, पण त्यांनी जसं दाखवलं की हा हत्ती खरा आहे म्हणून त्या डोळ्यातनं पण पाणी येते.
हा, डोळ्यातलं पण पाणी येतंय.
हा.
अतिशय डिटेलिंग करून डोळ्यातलं देखील त्या हत्तीच्या पाणी येतंय.
मी तुला दोन तीन गोष्टी हत्तीचं सांगतो.
आता या काही आपले जे दादा आहेत हे दोन तीन गोष्टी ज्या आहेत त्या हत्तीच्या सांगत आहेत.
अध्यक्ष सांगा.
नमस्कार. त्वष्टा कासार समाज संस्था गणेशोत्सवाची 131 वर्षाची परंपरा आहे. आपण पाहिलं ते या हत्तीवर जी विराजमान झालेली मूर्त आहे ही शमीच्या लाकडापासून बनवलेली हिंदुस्थानातली एकमेव लाकडी मूर्त आहे. आमच्या मंडळाचे वैशिष्ट्य व वर्षभर महिलांचे कार्यक्रम, आरोग्य शिबिर <clears throat> तसेच गरजू अनाथ महिलांना मदत करण्याचे उपक्रम मंडळ सातत्याने कायम करत असतो.
निश्चितच सामाजिक उपक्रम देखील सामाजिक संदेश त्यांनी दिलेले आहेत. अनेक जे गणेश भक्त आहेत ते आपापल्या पाल्यांना घेऊन या हत्तीसोबत फोटो काढतायत. त्यांना देखील फोटो काढण्याचा मोहावर नाही. जसं केरळचे एवढे मोठे हत्ती असतात अगदी त्याचप्रमाणे त्याची त्यांनी प्रतिकृती केलेली आहे.
अप्रतिम केले, अप्रतिम. बारक्या मुलांना आश्चर्य वाटतंय, नवीनच आहे ते. ते बघा हाती कसं आहे, मोठा आहे हाती कसं आहे.
कसा वाटला हत्ती? अनेक जण या हत्तीसाठी जे आहे ते प्रेक्षक आहेत जे गर्दी करतायत पाहण्यासाठी आणि हत्ती जो आहे पूर्णपणे हा हायड्रोलिक पद्धतीचा त्यांनी केलेला आहे.
हा शॉट घे, हा शॉट घे.
सर्वसामान्यांना
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
खरं तर हत्ती हा खोटा असला तरी भाविकांच्या ज्या श्रद्धा आहेत त्या देखील अगदी जिवंत करणाऱ्या आहेत. त्या हत्तीला त्या दुर्वा म्हणजे काहीतरी खाऊ म्हणजे दुर्वा देत आहेत. हत्ती गवत खातो, दुर्वा देखील एक गवताचाच प्रकार आहे, ते देखील ते चाळण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतायत. कॅमेरामॅन ऋषिकेशसह मी प्रीतम पुरोहित, डिजिटल प्रभात, पुणे.
माझी इतकी जबाबदारी लक्षात घ्या.